परेश तुझ्या आयुष्यात आला आणि नंतर हे सोपं झालं, पण मला विचारायचंय, ऐक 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 ऐक, मला विचारायचंय, परेश भेटायच्या आधी जेव्हा तू स्वतः वयात आली होतीस तेव्हा हे सगळं इतकं सोपं होतं?
नाही नाही असं काही नाहीये, असं काही नाही. तेव्हा तर माझ्या घरी फार मोठं वावटं उठलेलं. म्हणजे मी घरात मी उशिरा जरी आले ना तरी माझी आई अशी अशी असायची, कुठं गेलेलीस, काय कोणाबरोबर गेलेलीस, सॉर्ट ऑफ. माझे अनेक मित्र होते, म्हणजे माझे मित्र खूप जास्त होते, त्यामुळे माझ्या आईला खूप माझी काळजी असायची की बाई हिचं कसं होणार आहे, हिला खूप सारे मित्र आहेत आणि प्रत्येक मित्र घरी येतो तरी सुद्धा तिला काळजी असायची की ही प्रेमात तर नाही ना या मित्राच्या, म्हणून ती आल्या गेलेल्या प्रत्येक मित्रावरून माझ्यावरती संशय यायचा आणि त्याच्यावर आमची खूप भांडणं व्हायची.
हम्म.
म्हणजे खूप जास्त भांडली आहे मी आईशी या मुद्द्यांवरून की प्रत्येक वेळेला जेव्हा तू मला सांगतेस की तू वयात आलीस हे सांगायची गरज नाही की मी मुलगी आहे, जसा मुलगा वयात येतो तशी मीही आलेली आहे आणि ही आमच्या दोघांची जबाबदारी आहे, आम्ही काय करायचं आहे ते. एवढंच नाही तर मी सॉरी मी ओपनली म्हणते बरं का की आम्ही म्हणजे आम आमचे सेक्शुअल रिलेशन झाल्यावर सुद्धा आम्ही ओपनली बोलतो एकमेकांशी या विषयावरती की कसं वाटलं, काय आवडलं नाही, काय आवडलं, कुठली गोष्ट खटकली, कुठली गोष्ट जास्त चांगली वाटली. मी हे खूप ओपनली मांडतेय खरं तर, त्याला मी न विचारता, खरं तर हा आमचा दोघांचा खाजगी मुद्दा आहे, पण मला वाटतं ह्या गोष्टी जर कपल्समध्ये होत गेल्या, मोकळेपणानं बोलणं या विषयावरती, तर त्यांचं बाकीचं आयुष्य हे जास्त सुंदर आणि जास्त समृद्ध होईल.
Yes, we hope so.
Savitribai Phule, Jyotirao फुलेंनी जेव्हा विधवा मुलींना मोकळं होण्यासाठीचं केंद्र उघडणं स्वतःच्या घरामध्ये, रधो कर्वेंनी स्त्री पुरुष संबंध आणखीन चांगले करण्यासाठीचे प्रयत्न करणं, ताराबाई शिंदेंनी स्त्री पुरुष तुलना लिहिणं, त्याच परंपरेत पुढे जाणारं एक कलाकृती म्हणूयात, एक काम म्हणूयात, एक दृष्टिकोन म्हणूयात असं म्हणता येईल. पण त्याला हा विचार मांडण्याची परंपरा एक शंभर सव्वाशे वर्ष आपण तर नक्की ट्रेस आउट करू शकतो महाराष्ट्र म्हणून. आणि दुसरं मला असं वाटत होतं की
आणि निमित्त व्हॅलेंटाईन डे सारखी आणखी भरपूर शोधूही शकतो.
अनेक निमित्त या निमित्ताने शोधता येतील. आणि दुसरं मला वाटतं सारखं शहर ग्रामीण, शहरात सोपं आहे गावात कठीण आहे, तर नाही आहे मित्रांनो, शहरं पण सोपी नाही आहेत. म्हणजे जेव्हा शहरात एवढे डोळे दिसतील अशा पट्ट्या बांधून मुलं मुली फिरतात ना, तर तो समाजाचा पराभव असतो खरं तर. म्हणजे जितकं गावात आहे तितकं शहरात आहे. आणि दुसरं मला असं वाटतं की आमच्या गावात हे नाही असं म्हणणं हे पण वास्तव लपवणं आहे. म्हणजे लैंगिकतेबद्दल बोललं जात नाही की लैंगिकते लैंगिक व्यवहार नाहीत, तर व्यवहार सगळीकडे आहेत. म्हणजे ते लग्नाआधी असतील, लग्नानंतर असतील, लग्नाच्या पुरुषाशिवाय इतर पुरुषांसोबत असतील, लग्नाच्या बाईशिवाय इतर बाईंसोबत असतील, पण ॲक्सेप्टन्स त्याचा स्वीकार आणि ती जबाबदारी घेणं, ह्या गोष्टी न शहरात आहेत न गावात आहेत. आणि इकडे लैंगिकतेचे सगळे व्यवहार आहेत. त्याच्यामध्ये काय असेल तर एका बाजूला उरकणं आहे, पटकन उरकून टाकूयात, किंवा मग गिल्ट आहे, पाप भावना आहे की अरे आपण हे काहीतरी चुकीचं करतो, आपण काहीतरी चुकीचं करतोय. एका बाजूला हे आहे आणि दुसऱ्या बाजूला ओरबाडणं, मालकी भावना, त्याच्यावरती स्वतःचा हक्क असणं आणि स्वतःला पाहिजे तेव्हा पाहिजे त्या पद्धतीने गोष्टी मिळवण्याचा माज असणं. मग या दोन टोकांच्या मधल्या भिंतीला हे नाटक एक विंडो ओपन करतं.
ओके, खूप मोठ्या पातळीवर ही जी खिडकी उभी केली आहे ही केवळ नाटकाने नाटकापुरती केलेली खिडकी नाही आहे असं मला वाटतंय. ही खिडकी समाजासाठी खुली केलेली खिडकी आहे आणि खूप व्हॅलेंटाईन डे निमित्त ही खिडकी आमच्यासाठी सगळ्यांसाठी महत्त्वाची खिडकी आहे. वंदना, हा जो आक्षेप घेतला जातो की इतर इतके गंभीर प्रश्न समाजात आहेत आणि तुम्ही का सतत आनंदाबद्दल आणि लैंगिकतेबद्दल बोलताय?
हो, हे खूपच दुर्दैवी आहे खरंच की एन जी ओजमध्ये काम करणारी, स्वतःला सजग मानणारी अशी माणसं सुद्धा कधी कधी या नाटकावर असा आक्षेप घेतात की अरे लैंगिकतेबद्दल कसली नाटकं करता, लोकांना जेवायला मिळत नाहीये आणि तुम्ही लैंगिकतेबद्दल नाटक करणं ही खूप चंगळ आहे, काय गरज आहे याच्यावरती बोलायची, आधी पोट तर भरू द्यात.
हम्म.
मी म्हणते बरोबर आहे, पोट भरलंच पाहिजे सगळ्यांचं, पण अर्धपोटी माणसं लैंगिक व्यवहार करत नाहीत का? करतात. आणि सायलेन्स is violence. ह्याबद्दल न बोलणं, ह्याबद्दल गुप्तता बाळगणं, ते खाजगी आहे म्हणून गालीच्या खाली सरकवून देणं हे विषय, हा हाच मुळात व्हायलन्स आहे. आणि मी मुद्दामून म्हणते की गावातले आणि शहरातले अनुभवांचे बारकावे वेगळे आहेत, तपशील वेगळे आहेत, पण सगळीकडे हेच कल्चर ऑफ सायलन्स भरून राहिलेलं असतं लैंगिकतेच्या बाबतीत. आणि मुळात लोकांना हे कल्चर बदलावं असं वाटतंय आणि म्हणूनच हा इतका रिस्पॉन्स मिळतोय. खरं म्हणजे तसं बघायला गेलं तर चार वर्षात शंभर प्रयोग म्हणजे काहीच नाहीत असं पण म्हणता येईल, कारण मराठीमध्ये नाटकांच्या संदर्भात सातशे, आठशे, हजार असे प्रयोग होण्याची परंपरा आहे. त्या मानाने शंभर प्रयोग म्हणजे काहीच नाही, पण तरीही मी म्हणेन की ह्या विषयावरच्या नाटकाचे शंभर प्रयोग होणं आणि शं नव्याण्णव प्रयोगांपर्यंत पोहोचलेलं असताना मला अभिमानाने असं सांगता येतं की प्रयोगाच्या दरम्यान कधीही विरोधाचा सूर उमटलेला नाही. खरंच लोकांना ह्याबद्दल बोलायचं, शेअर करायची सेफ स्पेसची गरज आहे आणि ही स्पेस ह्या नाटकामुळे तयार करता आली हे मला खूप बरं वाटतं.
पुढच्या प्रयोगाला शुभेच्छा तुमच्या.
पण आपली संस्कृती काहीतरी वेगळंच सांगते. मी तर माझ्या काळ्या सावळ्या रंगाचा रागराग करतच मोठी झाली आणि माझ्या योनीबद्दल तर कमालीचा नकोसेपणा वाटायचा. एक अतिशय कुरूप असा अवयव माझ्या नशिबी आला आहे असंच मला वाटायचं. आणि जेव्हापासून मी ती पाहिली होती ना, तेव्हापासून तेव्हापासून तर ती मला नसती तर बरं झालं असतं असंच मला वाटायचं.
आपण बघितलं की स्त्रियांची लैंगिकता ही केवळ स्त्रियांचा विषय नसून तो तिच्या जोडीदाराचा आणि त्या दोघांचा मिळून असलेला विषय आहे. आणि पूर्ण व्हजायनाज मोनोलॉग किंवा योनीच्या मनीच्या गुजगोष्टी या प्रयोगाच्या निमित्ताने समाजात जे वंदना किंवा तिची टीम सतत सांगते की समाजातल्या प्रत्येकाला याबद्दल ओपनली मोकळेपणाने बोलायचंय, ही मोकळेपणाने बोलायची स्पेस, जागा आपल्या समाजात मिळत नाहीये आणि त्यामुळे मग विकृतीकरणाचा रस्ता कुठेतरी यातले अनेक जण धरतात का असा प्रश्न आहे. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने अतिशय प्रेमातल्या तरल आणि संवेदनशील विषयाला हात घालणारा हा एक चर्चेचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. आपण अशी अपेक्षा करूया की हा व्हॅलेंटाईन डे तुम्ही देखील वंदनाने म्हटल्याप्रमाणे वजायनाज डे असा साजरा करा आणि जोडीदारासोबतचं एक मोकळेपणाचं आयुष्य तुम्हाला सुद्धा लाभो या सदिच्छेसोबतच आजच्या या विशेष कार्यक्रमात इथेच थांबतो. पहा फक्त I B N Lokmat.